गृहनिर्माण विभागाने देखील नवीन पॉलिसी आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार आमच्या लाडक्या बहिणींसाठी घरं, आपल्या स्टुडंट हॉस्टेलसाठी, गिरणी कामगारांसाठी घरं, ही देखील संकल्पना त्याच्यामध्ये आहे. पोलिसांना देखील BDD चाळीतल्या घरं अगोदरच्या लोकांनी 50 लाख ठरवले होते, आपण मुख्यमंत्री महोदय 15 लाख केले त्याचे. शेवटी पोलीस हा रस्त्यावर ऊन, वारा, पाऊस सगळं करत असतो, सहन करत असतो आणि आपल्या लोकांना देखील आपण त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत. सगळे सण उत्सव आपण साजरे करतो आणि तो देखील आनंदात राहिला पाहिजे, ही देखील भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच गिरणी कामगारांसाठी देखील जवळपास आपण 13,000 घरं दिलेत. 1 लाख घरं गिरणी कामगारांना देखील जे आपण त्यांची पात्रता हे केलेली आहे आणि पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर अचूक सर्वेक्षण केलं आणि 1 लाख गिरणी कामगारांना देखील घरं देण्याचा संकल्प सरकारने केला आहे. आणि मुख्यमंत्री आम्ही दोघंही, अजितदादा आम्ही या ठिकाणी आम्ही जबाबदार आहोत आणि त्यांना घरं देण्याची जबाबदारी आमची आहे.